विद्यार्थ्यांनो, आज आपण मस्ट हा धडा पाहत आहोत. कोणता?
मस्ट.
मस्ट. मस्ट बोलत असतानाच तुम्ही ज्यावेळीसही या पद्धतीने भावना व्यक्त करणार त्यावेळी तुम्ही मस्ट म्हणजे त्याच्यावर काय केलं पाहिजे? जोर दिला पाहिजे. नाही तर म्हणता मस्त. ओके, मस्त आणि मस्ट मध्ये फरक आहे. म्हणजे आता मला सांगायचंय काय की तू आता निघालच पाहिजे, बरोबर आहे? तू म्हणजे कोण? यू. बघा आता काही मुली म्हणता ही जमलं, कळलं का? कदाचित काही मुली म्हणजे पर्टिक्युलरली एक मुली म्हटलं की दुसरी मुलगी म्हणायला लागते, हे तर सवयच आहे आपल्या भारतातली. ठीक आहे की एकानं उडी टाकली की दुसरी उडी टाकतात, काहीतरी म्हणजे इन्फ्लुएन्स आपण जे म्हणतो ना ते इन्फ्लुएन्स होत असतं. तिच्या मनात कदाचित तो आला म्हणून तिने ते ही बोलून टाकलं. पण मी कुठे आहेत तुम्ही? हा, जागेवर या, कल्याण क्लासेस मध्ये आहात. आणि इथं वाक्य तू आत्ता निघालच पाहिजे. काय वाक्य? तू आत्ता निघालच पाहिजे. म्हणजे बघा पेज नंबर तुम्ही थर्टी टू काढा आणि यामध्ये एक हजार एकशे सेहेचाळीस नंबरचं वाक्य आहे. ठीक आहे की तू आत्ता निघालेच पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, तू आत्ता निघालाच पाहिजे म्हणजे तू म्हणजे यू, करता कोण आहे? तू. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? मस्ट घ्यायचं आहे. म्हणजे कर्त्याच्या नंतर लागलीच तुम्हाला काय करायचं आहे? मस्ट हे सहाय्यकारी क्रियापद मॉडेल ऑक्झिलरीज घ्यायचं आहे. मग you must म्हणजे काय असणार आहे? You must. आणि मग आता सहाय्यकारी क्रियापदानंतर लगेच तुम्हाला काय पाहिजे? लगेच तुम्हाला तिथे पाहिजे आहे ते क्रियापद. क्रियापद कोण आहे? निघणे. कोण आहे?
निघणे.
निघणे क्रियापद आहे. मग निघणे क्रियापदासाठी काय आहे इंग्लिशमध्ये? लिव्ह. करेक्ट आहे. मग तुम्ही काय म्हणणार? You must leave now. Now म्हणजे आता. म्हणजे याचं उत्तर काय होणार? You must leave now. Okay, बघा you must leave now म्हणा,
You must leave now.
तू आता निघालच पाहिजे.
तू आता निघालच पाहिजे.
म्हणजे तू थांबू नकोस आता, तू निघलंच पाहिजे आता, चल पटकन, हरी अप. अशा वेळी तुम्हाला ज्या भावना व्यक्त करायच्या असतात ना त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे? मस्ट वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? मस्ट वापरायचं आहे. आणि क्रियापदाच्या म्हणजे मुख्य रूप वापरायचे तुम्हाला सहाय्यकारीच्या नंतर, क्रियापदाचं मुख्य रूप. पण जर आपण मस्ट have घेतलं, मस्ट सोबत हॅव, तर अशा वेळी क्रियापदाचं किती रूप येणार?
तिसरं.
तिसरं रूप येणार. म्हणजे एखादी बस आहे आणि काय जायला लागलास, बस निघालेलीच गे असेल, म्हणजे गेलेलीच असेल. आपण इथं बसल्या बसल्या म्हणतो, च वर बोलतो, शुअर बोलतो, म्हणजे शक्यता ही मेवाली नाहीये, परहॅप्स वाली नाहीये, कदाचित नाहीये. शंभर टक्के बसल्या बसल्या आपण इथून सांगतो की बस आता गेलेलीच असेल. मग बस आता गेलेलीच असेल, अशा वेळेस काय वापरायचं? Don't shake. हम्म अशा वेळी काय वापरायचं? मस्ट have वापरायचं. बस आता गेलेलीच असेल, बोला. मग the bus must have left. लिव्हचं कितवं रूप वापरणार? तिसरं रूप वापरणार. समजतंय तुम्हाला हे नक्की? मस्ट म्हणजे तुम्हाला हक्क सांगायचं, बंधन सांगायचंय, obligation. Must indicate the obligation. कोणावर तरी तुम्हाला काय करायचंय, तू आलीच पाहिजे, मला सांगू नकोस, पिक्चरला तू आलीच पाहिजे, असं कोणी जे कोणाला हट्ट करतं का? ते इंग्लिशमध्ये कसा केला जातो? आपण मराठीमध्ये आलीच च घेतो आणि इंग्लिशमध्ये कसं घेतो?
Must have.
चूक, फक्त मस्ट, फक्त मस्ट घ्यायचंय. तुम्हाला समजतंय हे? मग आता आपल्याला काय करायचंय? इथं काय आहे? हे वाक्य तर संपलं. आता हे काय आहे? हा प्रश्न आहे. मग प्रश्न कसा आहे? येस नो क्वेश्चन आहे. कोणता आहे? येस नो क्वेश्चन आहे. मग येस नो क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय करावं लागेल? काय करावं लागेल येस नो क्वेश्चन मध्ये? मस्टला अगोदर घ्यावं लागेल, बरोबर आहे. मग कसं मस्ट इथं अगोदर येईल आपला? हा मस्ट, पुढं काय? मस्ट. कुणाला म्हणतोय आपण? समोरच्याला. मग यू येईल, मस्ट you. आणि क्रियापद कोण आहे? जाणे. मग जाण्यासाठी काय? Go. Must you go, must you go म्हणजे तू गेलंच पाहिजे का? मस्ट you go, तू गेलंच पाहिजे का? पण मस्ट you go आपल्याला काय म्हणायचंय? इतक्या लवकर. मग इतक्या लवकरला काय घेणार आहे तुम्ही? So soon. Must you go so soon म्हणा.
Must you go?
Must you go so soon, तू इतक्या लवकर गेलंच पाहिजे का?
Must you go? इतक्या लवकर गेलंच पाहिजे का?
मग हे प्रश्न येस किंवा नो मध्ये त्याचं उत्तर येईल. त्यानंतर आपण आता वाचनालयात तुम्ही मोठ्याने बोलता कामा नये, म्हणजे बोलूच नका वाचनालयामध्ये. कसं? मोठ्यानं. मग काय होणार? कर्ता. आता वाचनालय हा कर्ता नाहीये, ओके. वाचनालय हा कर्ता आहे का? नाही. तर कर्ता कोण आहे? तुम्ही. मग तुम्हीसाठी काय करणार तुम्ही? यू घेणार. You must not, हा you must not speak, you must not speak म्हणजे तुम्ही बोलता कामा नये. कसं? मोठ्यानं. मोठ्यानं काय? लाऊडली. आणि कुठे? इन the नाही, लायब्ररी म्हणजे ग्रंथालय, चूक आहे.
Library.
लायब्ररी म्हणजे वाचनालय नाही, ग्रंथालय जिथं पुस्तक ठेवले जातात. वाचनालय म्हणजे रिडिंग रूम. ओके. मग you must not speak loudly in the reading room असं त्याचं उत्तर होईल. ठीक आहे.
हे निगेटिव्ह झालं. आणि आता शेवट, मला सांग म्हणजे काय? टेल मी. टेल मी म्हणजे मला सांग. काय? मी काय केलंच पाहिजे. आता मी काय करू म्हणायचं असतं तर what should I do म्हणलं असतं आपण. शुड हा सल्ला मागतं, पण इथं तसं नाहीये. इथं काय आहे, हे हक्कानं विचारते, मी काय करू सांग बाबा, मला काय केलंच पाहिजे. ओके, काय करायला पाहिजे हे वेगळे, सॉफ्ट आहे, हे अग्रेसिव्ह आहे. मस्ट मध्ये अग्रेशन येत आहे की काय केलंच पाहिजे सांग, म्हणजे मी ऐकणारच आहे. हा, मग what must I do म्हणजे मी काय केलंच पाहिजे. समजलं तुम्हाला? एक निगेटिव्ह फॉर्म मध्ये आहे, एक पॉझिटिव्ह फॉर्म मध्ये आहे, एक येस नो क्वेश्चन मध्ये आहे, तर दु- शेवटचं डब्ल्यू एच क्वेश्चन मध्ये आहे. लक्षात आलं? म्हणजे आता शेवटी रिव्हिजन सांगतोय की मस्ट हे ऑक्झिलरी आहे आणि हे ऑक्झिलरी तुम्हाला बंधनासाठी वापरलं जातं. कशासाठी? बंधनासाठी, म्हणजे हट्ट, आग्रह सांगण्यासाठी. काय की तू तिकडे गेलाच पाहिजे. मग काय? You must go there. तुम्हाला काही सांगू नको, नो एक्सक्युजेस म्हणायचं असेल अशा वेळी मस्ट म्हणा. मग स्वतःचे मुलं असतील तर you must study म्हणता तुम्ही, आणि दुसऱ्याचे असतील तर you should study, तो अभ्यास करायला पाहिजे बाळा. आणि स्वतःचा असेल तर हे तो अभ्यास केलाच पाहिजे. हा जो फरक मराठीमध्ये येतो सेम फरक इंग्लिशमध्ये आहे. एक आहे शुड, एक आहे मस्ट. ठीक आहे, समजलं? ओके.